फौजदार चावडी पोलीस स्टेशन. विषय: बेपत्ता मुलीचा शोध होण्याबाबत. वरील विषयास अनुसरून सविनय सादर की फौजदार चावडी पोलीस स्टेशन बेपत्ता रजिस्टर नंबर एकशे चोवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीसमधील बेपत्ता मुलगी नामे साक्षी उदय यलगुंडे, वयवर्ष एकोणीस, राहता दमानीनगर, भैरव कॉलनी, सोलापूर ही दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास राहत्या घरातून कोणास काही एक न सांगता निघून गेली आहे. ती पुन्हा परत घरी आली नाही म्हणून त्यांचे चुलते दत्तात्रय दिगंबर यलगुंडे, वयवर्ष चव्वेचाळीस, राहता दमानीनगर, भैरव कॉलनी, सोलापूर यांनी बेपत्ता झाल्याचे अर्ज फौजदार चावडी पोलीस स्टेशन सोलापूर येथे दिला आहे. त्याबाबत वरीलप्रमाणे बेपत्ता दाखल आहे. नाव साक्षी उदय यलगुंडे, वय वर्ष एकोणीस, उंची पाच फूट पाच दोन इंच, रंग काळा सावळा, कपडे पिवळा रंगाचा टॉप, काळी पॅन्ट, गुलाबी जॉकेट, बांधा मध्यम, डाव्या पाय अपघाती जखम, भाषा मराठी हिंदी, शिक्षण बारावी पास. तरी वरील वर्णाचा बेपत्ता मुलीचा शोध होण्याकामी आपल्यामार्फत माहिती प्रसारित होण्यास विनंती आहे.